सध्या आपल्या महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची बरीच चर्चा होताना दिसते आहे. या योजनेद्वारे सरकारतर्फे महिलांना प्रति महिना दीड हजार रुपयाची मदत दिली जाणार आहे. आतापर्यंत बऱ्याच महिलांच्या अकाउंटमध्ये जुलै आणि ऑगस्ट महिन्यांचे मिळून तीन हजार रुपये सरकारतर्फे जमा देखील करण्यात आलेले आहेत. एकीकडे लाडकी बहीण योजनेला महाराष्ट्रामध्ये लोकप्रियता मिळालेली असताना आता केंद्र सरकारची lakhpati didi ही योजना देखील चर्चेत आली आहे. या योजनेच्या माध्यमातून महिलांना पाच लाख रुपयांपर्यंत आर्थिक मदत केली जाते. त्यामुळे lakhpati didi yojana नेमकी काय आहे आणि या योजनेचे स्वरूप काय आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. केंद्र सरकारने गेल्या वर्षीपासूनच lakhpati didi ही योजना सुरू केली आहे. महिलांची आर्थिक सामाजिक प्रगती व्हावी यासाठी सरकारकडून प्रयत्न केले जात आहेत आणि म्हणून सरकार महिलांसाठी वेगवेगळ्या योजना देखील राबवताना दिसते आहे. उद्योग क्षेत्रात महिलांचा सहभाग वाढावा म्हणून सरकारने lakhpati didi ही योजना सुरू केली आहे. या योजनेच्या माध्यमातून सरकारतर्फे महिलांना पाच लाख रुपयांचे बिनव्याजी कर्ज दिले जाते. ही योजना महिला बचत गटाशी जोडल्या गेलेल्या महिलांना आर्थिक मदत करण्यासाठी चालू करण्यात आलेली आहे. महिलांचे आर्थिक उत्पन्न वाढावे, महिलांमध्ये स्वयंरोजगाराची निर्मिती व्हावी असाही उद्देश या योजनेमागे आहे. या योजनेच्या मदतीने महिलांना कौशल्य विकासासाठी प्रशिक्षण देण्यात येते. त्यानंतर स्वतःचा उद्योग उभा करण्यासाठी या महिलांना एक लाख रुपयांपासून ते पाच लाख रुपयांपर्यंत बिनव्याजी कर्ज दिले जाते. या योजनेच्या माध्यमातून एकूण तीन कोटी महिलांना जोडण्याचा केंद्र सरकारचा उद्देश आहे. या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर काही अटींची पूर्तता देखील करणे गरजेचे आहे. त्यामध्ये पहिली अट आहे, या योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर अर्जदार महिलेच्या घरातील कोणताही सदस्य शासकीय नोकरदार नसायला हवा. म्हणजेच महिलेच्या घरातील कोणताही व्यक्ती हा सरकारी नोकरदार नसायला हवा. अशाच महिलांना या योजनेसाठी अर्ज करता येणार आहे. त्यानंतर दुसरी अट आहे, ज्या महिलांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न तीन लाख रुपयांपेक्षा कमी आहे. ज्या महिलांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न तीन लाख रुपयांपेक्षा कमी आहे अशाच महिला या lakhpati didi योजनेसाठी अर्ज करण्यास पात्र ठरणार आहेत. या योजनेचा लाभ मिळवायचा असेल तर महिलांना बचत गटाच्या माध्यमातून एका उद्योगाचे नियोजन करावे लागेल. या उद्योगाचा आराखडा सरकारला पाठवला जाईल. या आराखड्याचा तसेच lakhpati didi योजनेसाठीच्या अर्जाची सरकार पडताळणी करेल आणि त्यानंतर सर्व अटींची पूर्तता होत असेल तर महिलांना पाच लाख रुपयांपर्यंतचे कर्ज दिले जाईल. तर ज्या महिलांना स्वतःचा असा उद्योग करायचा आहे आणि आर्थिक कारणामुळे उद्योग करता येत नसेल तर अशा महिलांसाठी ही lakhpati didi yojana नक्कीच उपयुक्त ठरणार आहे. आजचा आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घेऊन शेजारील बेल आयकॉनला देखील प्रेस करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.